मी श्रीराम शंकर नाखरेकर आणि ह्या संपूर्ण शिमग्या उत्सवाची जबाबदारी शरद गोपाळ पाटील माझ्या बाजूला उभे आहेत, ते संपूर्ण पार पाडत असतात. इथे जे गावचे जे मानकरी आहेत ते पाटील, पंडिये, गावकरी, मुळे, जोशी, खोत हे असे संपूर्ण एकंदर हे जे सगळे मानकरी हे एका ठिकाणी येऊन हा उत्सव साजरा केला जातो आहे. आज फागपंचमी आहे आणि या फागपंचमीला आमच्या ही जी देवी आहे कालिका देवी, कालकोबा देव आणि वाघजाई देवी या तीन देवी आज ह्या पालखीमध्ये विराजमान होणार आणि भक्तांच्या भेटीसाठी आज ह्या सानेवरतीही बसणार या ठिकाणी आणि उद्याला इथून मार्गस्थ होणार. ते आमच्या ह्या गावची जी सीमा आहे त्या सीमेवरती जाऊन प्रथम त्या सीमेवरती बसली जाते. त्या ठिकाणी सीमेच्या बाहेर जाताना संपूर्ण जी काही गाराणी असतील ती त्या ठिकाणी घातली जातात. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या वेळेला पालखी उठवली जाते त्यावेळेला सुद्धा संपूर्ण गाव एका ठिकाणी येऊन ती गाराणी घातली जाते. त्याच्यात मुख्य गावकरी असतात, गुरव असतात आणि शरद पाटील हे शिमगाचे प्रमुख आहेत आणि ते शिमगा उत्सव त्यांच्या आधिपत्याखालीच हा साजरा होतो या ठिकाणी. इथून पालखी बाहेर गेल्यानंतर जी ठराविक जी घरं आहे ती घरं घेतली जाते, परंतु सीमेवरून जी बाहेर गेल्यानंतर ठराविक घरं घेतल्यानंतर ज्या वेळेला रत्नागिरी शहरात प्रवेश करते त्यावेळेला रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी जो महापुरुष आहे त्या महापुरुषाची आणि कालिका देवीची भेट त्या ठिकाणी होते आणि त्या भेटीनंतर त्या ठिकाणी काही पालखी त्या पोलीस स्टेशनला जे काही नवस असतील, गाराणी असतील ती घेतली जातात. त्या ठिकाणी पालखी खेळवली जाते. त्यानंतर ठराविक जी घरं आहेत या मिरजोळ्यातल्या ज्या कोण माहेरवसणी असतात त्या माहेरवसणींच्या घरात जाते, त्या ठिकाणी विराजमान होते. परंतु ज्या ठिकाणी पालखी आमची बोलवली जाते त्या ठिकाणी आमचा देव आणि देवी त्या घरात जाते. अदरवाईज कोणत्याही ठिकाणी जबरदस्तीने किंवा आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो अशी घेतली जात नाही. त्यानंतर शहरातून ज्या वेळेला मांडवी मार्गे ज्या वेळेला जाते तेव्हा रत्नागिरीचं जे भैरी देवस्थान आहे, जो बारावाडाचा भैरी देवस्थान आहे, त्या भैरी देवस्थानाला सुद्धा आमच्या पालखीची त्या ठिकाणी संपूर्ण भैरीच्या देवळाला एक राऊंड मारून त्या ठिकाणी भैरीची भेट होते, त्या ठिकाणी विराजमान होते, एक तासभर त्या ठिकाणी बसली जाते. तिथे देखील भैरी बुवाला आणि कालकीला असं त्या ठिकाणी सर्वांनी मिळून गाऱ्हाणं घातलं जातं आहे. त्यानंतर पालखी जी असते ती पुन्हा माहेरवसणी जी असतात मुरुगवाड्यातून झाडगावपर्यंत आणि झाडगावातून जी शिरगाव आहे त्या शिरगावच्या त्या ठिकाणी जाते. शिरगावमध्ये सुद्धा आमचे गाववाले पाटील आहे, त्या ठिकाणी ती पालखी एक दिवस वस्तीला असते आणि त्यानंतर पालखी ही पुन्हा आमच्या ज्या समेत येते म्हणजे मिरजोळे गावात येते त्यावेळेला तिथे पौर्णिमेला आणि त्या पौर्णिमेला एक दाते ठिकाण वाड्यांचं ठिकाण आहे आणि त्या वाड्यांच्या ठिकाणात ज्या वेळेला शिमग्याची पालखी जी आहे ती बाहेर गेलेली पुन्हा गावात येते त्यावेळेला त्या ठिकाणी ती विराजमान होते आणि गावात येते वेळी त्या ठिकाणी गाराणी घातली जातात आणि त्यानंतर ती पालखी आतमध्ये येते. आतमध्ये आल्यानंतर पहिली पाटीलवाडी लागते. पाटीलवाडीत त्या ठिकाणी पालखी खेळवली जाते किंवा ती खेळवताना त्या ठिकाणी पूर्वपरंपरेप्रमाणे 7 मळ्या आहेत. आता त्या 7 मळ्यात तिथे अस्तित्वात आहे, पण काही लोकांची घरं झाली आहे, परंतु 7 मळ्यात ती खेळवली जायची, पण आता ती 7 मळ्यात नाही, एका ठिकाणी त्या ठिकाणी ती पालखी खेळवली जाते. त्यानंतर ही पालखी या ठिकाणी ज्या गावातल्या शिवरीच्या होळ्या असतात त्या होळ्या तोडल्या जातात आणि त्यानंतर तोडून या ठिकाणी पुन्हा सानेवरती पालखी बसवली जाते. सानेवरती बसवली गेल्यानंतर संपूर्ण गाव एका ठिकाणी येऊन पौर्णिमेला जी मोठी होळी असते, जी सुरमाळ्याची होळी, ती होळी संपूर्ण गाव सुरमाळीच्या होळीसाठी गावाच्या बाहेर किंवा गावातच जाते, पुन्हा गावाच्या बाहेरच जात नाही. आणि ती होळी ज्या वेळेला पालखीला पसंत असेल, देवीला पसंत असेल, त्यावेळेला या पालखीचा त्या ठिकाणी खूर नेऊन तो टेकवला जातो. आणि टेकवल्यानंतर जे मानकरी पाटील आहे ते पाटील मानकरी जे आहेत भिकाजी पाटील वगैरे ते त्या ठिकाणी जाऊन त्या पालखीला पहिल्यांदा घाव घातला जातो आणि संपूर्ण त्या ठिकाणी गाराणी घालून पुन्हा ती वाजत गाजत पालखी सगळ्यांच्या साक्षीने आणि आनंदाने ह्या देवळात पुन्हा येते. आणि ह्या ठिकाणी ती पुन्हा पौर्णिमेच्याच वेळेला म्हणजे जी आपण म्हणतो त्याला भद्रा म्हणजे प्रतिपदेलाच ती पालखी या ठिकाणी उभी केली जाते. आणि ती उभी केल्यानंतर ती उभी केली जाते, <clears throat> ती पहाटेला उभी केली जाते, रात्रभर मिरवणूक असते, पहाटेला ती उभी केली जाते. पहाटेला उभी केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी त्या होळीच्या समोर होळदेव म्हणून बसवला जातो आणि होळदेवाला पुन्हा जी काय गाराणी असतील ती गाराणी घातली जातात. त्याच पद्धतीने एक शिवरीची होळी ही एक पुन्हा गावाची असते, ती गावाची होळी एक ती उभी केली जाते. त्या ठिकाणी जे काय इडा.